ओके. तर नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण नवनवीन व्हिडिओ बनवत असतो शेतकऱ्याच्या फायद्यासाठी. तर आज आपण असाच एक व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून DK चॅम्पियन साठी आपण ट्रॉली बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, कॅमेऱ्याने फोकस करू
अनिकेत फॅब्रिकेशन, अनिकेत ॲग्रो.
तर तुम्ही बघू शकता अनिकेत फॅब्रिकेशन मध्ये आपण ट्रॉली बनवलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून चर्चा करून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथमतः तुमचा नमस्कार.
नमस्कार,
तर तुमचं नाव आणि संपूर्ण मला पत्ता सांगा.
माझं नाव आहे भगवान गोटे. मी आंबेगाव आसेगाव फाट्यावर आपला लासूर एस क्लब रोडवरती माझं वर्कशॉप आहे. आणि माझं हे एक शेतकऱ्यांच्या याच्यानुसार म्हणण्यानुसार मी जुन्या वस्तूमध्ये मॉडीफाय करून किंवा नवीन त्यांना पाहिजे तसं योग्य दरामध्ये उपलब्ध करतो. आणि ट्रॅक्टरचे ॲग्रिकल्चरमध्ये जे छोटे मोठे ट्रॅक्टर आहे त्यांचे नांगर मोठे बनवतो, छोटे बनवतो आणि त्याच्यामध्ये जुन्या नवीनमध्ये मॉडीफाय करतो, पाहिजे त्या पद्धतीचं त्यांना करून योग्य दरामध्ये उपलब्ध आपल्याकडे होते.
तर तुम्ही अजून कोणता तुम्हाला पत्रा शेड, गायगोट हे बी करता का?
हा, ते इतर सर्वही पत्र्याचे शेड बनवतो, त्याच्यानंतर गायचे गोटे बनवतो, कंपाऊंड बनवले जाते, छोटे मोठे उखर बनवतो आपण ट्रॅक्टरचे, सरी सरी पाडायचे यंत्र बनवतो,
तर आता
फवारणी यंत्र पण बनवतो आपण. आपल्याकडं जसं पाहिजे तसं फवारणी यंत्र पण बनवून मिळेल.
तर ट्रॉलीला आता किती खर्च आला?
ही ट्रॉली बनली तुमचीवाली पंच्याहत्तर हजारच्या जवळ गेली ट्रॉली.
तर
त्याच्यानंतर पाहिजे तशी बनवता येईल आपल्याला, छोटी आजी मोठी ट्रेलरची छोट्या,
जसं समजा शेतकऱ्यांची जसं डिमांड असली किंवा जसं खर्च करत असलं जसं हवी मटेरियल तुम्ही
तसं तसं शेतकऱ्यावरती त्यांना बनवायची कशी, ते जेवढ्या पाहिजे तेवढ्या बजेटमध्ये आपण बनवून देतो त्यांना.
चालेल चालेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.